नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यात सोमवारपासून म्हणजेच उद्यापासून हे चार मोठे निर्णय लागू होणार आहेत, अर्थात त्यांची अंमलबजावणी सुरू होणार आहे. तर हे कोणते चार निर्णय आहेत आणि त्यासाठी तुम्ही पात्र आहात का हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला मोठा निर्णय आहे राज्य सरकारने महिलांसाठी आणलेली माझी लाडकी बहीण योजना सोमवारपासून म्हणजेच उद्यापासून सुरू होणार आहे आणि या योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते साठ वयोगटाच्या पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला प्रत्येकी दीड हजार रुपये मिळणार आहेत. तसेच हे पैसे महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला थेट जमा होणार आहेत. तेव्हा या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना उद्यापासून एक जुलै ते चौदा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरायचे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा मोठा निर्णय, राज्यातील जवळपास चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना मुख्यमंत्री बळीराजा सवलत योजना या नवीन योजनेअंतर्गत शेतीसाठी मोफत वीज पुरवठा मिळणार आहे. त्याचबरोबर दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान दिले जाणार आहे. त्याच्यानंतर तिसरा मोठा निर्णय आहे, राज्यातील तब्बल बावन्न लाख कुटुंबांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत आणि हे तीन मोफत गॅस सिलेंडर उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार आहेत. आणि आता चौथा मोठा निर्णय बघा, राज्यातील दहा लाख युवकांना प्रत्यक्ष कामावर प्रशिक्षण आणि त्यांना दरमहा दहा हजार रुपयांपर्यंत विद्यावेतन देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू होणार आहे. तर या योजनेचा मोठा फायदा युवकांना मिळू शकेल. तेव्हा अशा प्रकारे हे चार मोठे निर्णय अर्थात योजना राज्यात सुरू होणार आहेत आणि याचा फायदा शेतकरी बांधवांना, महिलांना तसेच युवकांना होणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.